चल निघा.
दोन इथून इथून पहिल्यांदा कधी जायला जातात का?
एक नंबर कॉलेज. याच्या आधी कधीच नाही असला व्ह्यू बघितला दादू असता का?
आणि माग बघा, माग तर बघा, माग तर लयच मोठा डोंगर आहे डायरेक्ट. आता माउंटेन ड्यू चिता के चिता. आम्ही आलोय रतनगडच्या पायथ्याशी आलोय आता. कुठला केला आपण? ब्रह्मगिरी नाही, अंजनेरी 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 हिल्स केले.
नाही, ब्रह्मगिरी अंजनेरी हिल्स.
आणि आता सगळ्यात एंड, आता ब्लॉग एंड करतोय. गावरान कोंबडी सांगितली. कशी आहे गावरान कोंबडी? भंगार. अबे तू है कोण तू?
तो व्हेज आहे त्यामुळे भंगार म्हणतोय, पण हे ऍक्च्युअल मध्ये क्वालिटी आलेलं आहे नियोजन.
ह्यो व्हेज आहे, हा व्हेज आहे, त्याच्यामुळे भंगार म्हणतोय. ऍक्च्युअल मध्ये क्वालिटी विषय तुम्हाला दाखवतो मी. हे बघा कसा क्वालिटी विषय बघा. आणि अजून दुसरं यायचंय. एक नंबरचा विषय झालाय सगळा. कस काय?
टॉप मोस्ट क्वालिटी.
एक नंबर
आणि ह्यो म्हणलेला त्याला काय प्रतिक्रिया काय?
झाला की.
काय काय प्रतिक्रिया?
बैगन.
काय असा विषय?
आता तुम्हाला सकाळ क्वालिटी बोलते आणि क्वांटिटी बोलते, यायलाच लागते.
क्वांटिटीचा विषयच नाही इथं. एक नंबर क्वालिटी बोलते आणि क्वांटिटी बोलते, यायलाच लागतंय.
हॉटेलचं नाव दिसा नाही, थोड्या वेळाने सांगतो.
प्रवरा.
हॉटेल प्रवारा रतनगडच्या खाली. क्वालिटी एक नंबर आणि क्वांटिटी पण एक नंबर.
हा क्वालिटी विषयी. हा
हे बघा,
हे खा रे तुम्ही.
हे बघा.
पीस बघा, एक number.
The next day.
तर जस्ट तर जस्ट आता आम्ही उठलोय आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो बाहेरचा. व्ह्यू कसा आहे ते एकच मिनिट. व्ह्यू बघा फक्त बाहेर. असा हार्ड विषय आहे ना. इथं भाता शेती बघा तुम्ही. आणि इथून एक विहीर आहे आणि अख्खा इथं वर रतनगड आहे. रतनगडाच्या पायथ्याला आहे आम्ही आता. नेमकं धुकं आहे त्याच्यामुळं, नेमकं धुकं असल्यामुळं आम्ही दिसत नाहीये. आणि अथर्व शेड बघा, सकाळ सकाळ उठलं.
खेलेगा फ्री फायर.
कस काय व्ह्यू इकडं?
व्ह्यू एकदम ओके, एकदम.
ओके ना एकदम? हा तर आता आम्ही आवरून आता नाश्ता वगैरे करून जाणार आहे. आणि पण त्याच्या आधी ज्यावेळेस आम्ही सकाळी उठलेलो त्यावेळेस आम्ही लुडोचा डाव खेळलेलो एक. आणि त्याचं पाणी म्हणजे एक जो शेवट हारतो त्याला पाणी घ्यावं लागतं. म्हणजे असं तुम्हाला कळेल नेमकं काय असतं. तर कार्यकर्ता काय पाणी घे नाही, त्याच्यामुळे इथं चाललं भांडण डायरेक्ट.
पाणी देतोय का कसं सांग पटकन, देतोय का कसं सांग. हा ए जवळ घे मोबाईल, जवळ घे, जवळ घे, जवळ घे, सांगता देतोय का नाही सांग पटकन.
पाणी देतो का रे? ए पाणी पाणी पाणी
देतोय का नाही, देतोय का नाही?
ए पाणी.
हा हा देतोय ना.
हा चला, हा थांबा थांबा. तर आता पाणी घालतोय. ह्यो हारलाय शेवट. कितीने हारला रे? घाल चल.
नीट इज्जत तिथं.
किती दोनच हुकवायचे.
किती?
ए सोळा हुकवायच्यात,
सोळा रुपयाचे सोळा,
सोळा हुकवायच्यात. कॅमेरा बंद करू.
चार तुझे, चार माझे, आठ, चार ह्याचे, आणि मग
माझ्या कसं काय मीच हरलोय बरं.
बर ठीक आहे. आठ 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 बारा बारा.
बरं आठ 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 बारा बारा बारा, हा तुझे ते सोडून बारा.
बारा कस काय?
हा हा खेळ चौघ जण
बारा कस काय ते सांग. बारा कस काय? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
होतो ना.
मग ते हारलं शेवटचं, मी हारलोय का?
हा बरं चल आठ दे, आठ. हा दे आठ.
पण मी हारलोच नाही.
हा मग दे आठ दे ना.
हारलाय.
ऐक ना, हरलाय तू,
अरे हरलाय तू.
नाही हारलो. शेवट कोण आले?
ते त्याचा विषय सोडून दे. खेळतोय आपण कोण तिथं?
मग आपण नाही, आपला विषयच नाही.
सर मागे चल, पाणी दे.
ए बर ठीक आहे, पाच वेळा हुको. चल पाच वेळा हुकव. तसलं काय कॅमेरा बिमेरा.
हा सर मागे चल, पाच वेळा होतो चल. हो मागे चल, मागे सरक, इज्जत इज्जत सरक सरक.
सरक सर आजा सरक. इज्जतीत पाणी देतोय का तुला टिंगलच करायची सांग. इथून जर उचलला तर डायरेक्ट तिथं पाठीमागे जाशील. हा सर मागे चल.
ए उचल म्हणतोय तो.
हा ह्याची बी टिंगलच आहे आम्हाला.
पांघरुणा सहित घे, पांघरुणा सहित घे याला.
इथे खेळ.
हा कशी वाटती कशी वाटती.
हा बरं घे, गोणी गाडी गोणी गाडी घ्या. चला पाच वेळा हुकवायचंय मग. ए पाच वेळा ना तू दोनदा हुकव, मी येतो तिसऱ्यांदा. चल.
नीट नीट
ए हॅलो, पाणी पाणी नीट दे, पाणी खाली नीट,
नीट नीट असं पाणी
हे लांब ठेव,
खाली
द्यायचं असतं.
हे लांब ठेव, इतक्या जवळ असतं का?
खाली.
नाही नाही असं ठेवत असा कम्फर्टेबल होऊ द्या मला.
बर हा हा हा
नीट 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 असं काहीतरी ठेव ना खाली.
नीट.
त्यांनी तिथं हात तिथं हात घेतला चावी ठेव गाडीची.
घड्याळ घे ना घड्याळ, माझ्या खिशात त्याच्या गाडीची चावी.
हे गाडीची चावी कुठं हरवली?
हा आणि इथं हलवा हे करायचं घड्याळापाशी.
इथं हात त्याच्या हात आला पाहिजे ना तुझा.
लांब घे अजून, अजून थोडं लांब.
हा का असा फाकून बसू का असा?
बरं हा
हा
हा घे.
हा
एवढं नसतं.
आता या पोझिशन.
हा हा हा
ये कहाँ फंस गया भाई मैं?
फुगला एक.
हा
उकला.
हा
चल निघाल.
दोन. ठीक आहे, आता मी
तर आता हाणणारा माणूस बदललाय
चोळ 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 चोळ
मग मी चोळलंच नाही.
पण मार खाणारा माणूस ते होते.
चल इथं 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 घड्याळाव घड्याळाव घड्याळाव.
बघा
एकदा.
नीट नीट.
या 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 लागलाय लागलाय. अरे नीट चोळ ना खाली हात. नीट हात चोळ.
ती गाड्या सापडते
तीनदाच झालंय ना फक्त हुकलंय ना तीनदा.
हा
दोन्ही हात
एक जण झोपलाय, त्याच्याला उठवायला आता.
झोपलाय त्याच्याकडे जाऊ आपण.
चला सगळे चला.
चला उशी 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 उशी
उशी घे उशी घे.
ब्लँकेटच घे.
थांब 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 थांब.
Good morning.
Good morning good morning.
अरे गुड मॉर्निंग ने
तर आता आम्ही हॉटेलमधनं बाहेर आलोय, आता चाललोय, जस्ट वॉक चाललाय. काय विषय माहिती का, इथं लय भारी नजारा आहे, कारण आपल्या इकडं असा विषय नसतो, नजारा बघायला भेटत नाही, त्याच्यामुळे फिरायला चाललोय. आणि इकडे बघा, अख्खा आम्ही डोंगरावर राहतो इकडं, आणि इथून असा व्ह्यू आहे, आणि इथं आम्हीच राहतोय.
आम्हीच राहतोय फक्त इथं, आम्हीच राहतोय फक्त.
विषय असा आहे, अख्ख्या गावात अख्ख्या गावात लॉजिंगवर आम्ही आणि एक दोन एक चार पाच सहा पुण्याचे पोरं आहेत, बस तेवढेच लॉजिंगला.
टोटल मिळून एक दहा ते बारा जण इथं.
दहा ते बारा जण आहे आम्ही बस.
बाकी कोणच नाही तर काहीच दिसत नाही.
बाकी कोणच नाही अख्ख्या इथं. आणि अशी ना म्हणजे भीती वाटली होती, पण नंतर म्हणलं जाऊ दे एवढं काय विषय नाही, कारण मेन सेफ्टी गाडीची होती, कारण गाडी रस्त्याला होती ना. आमची रूम तिथं बघा, आमची रूम इथं कोपऱ्याला आहे इथं बघा, इथं आमची रूम होती आणि बघा इथं गाडी लावली, म्हणजे बरेचसं अंतर आहे तिथं. त्याच्यात आता पाऊस यायला लागला, आता आमचा वॉक वॉकचा प्लॅन कॅन्सल झाला.
पाऊस यायला लागलाय.
तर एक तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, ओव्हरव्ह्यू. आता डायरेक्ट गडावर भेटू. आता गडावर पण माहित नाही पाऊस चालू आहे नाही चालू, तर चला आता काय आम्ही दात घासायला आलो इथं, कारण इथं व्ह्यू लय भारी, कारण पुढे धबधबा आहे, डोंगर बिंगर आहे, इथं निवांत बसायला जागा आहे का इकडे खाली. काय काय दात घासायला कसं काय आलं इथून इथून पहिल्यांदा कधी दात घासल्यात का?
एक नंबर क्वालिटी. याच्या आधी कधीच नाही असला व्ह्यू बघितला दादा असा.
आणि मागं बघा, मागं तर बघा, मागं तर लयच मोठा डोंगर आहे डायरेक्ट. एकच मिनिटात दाखवतो तुम्हाला, थांबा आता.
अरे इथं ब्रश दिसला तरी चालेल, व्ह्यूची क्वालिटी माझी.
आता आम्ही इथं थांबलोय बघा, एक नंबरचा विषय झालाय सगळा, एक नंबरचा, बाकी काहीच नाही. आता फक्त इथून आवरून आता रतनगडला जायचंय. चाललोय रतनगडला. त्याच्या आधी आम्ही आता नाश्ता करणार आहे. आणि तिथं आपण आता मगाशी धबधबा पाहिला होता, तर इथं आपण आता सध्या आलोय. तर आता आपण तिथे जरा थोडीशी व्ह्यू वगैरे घेऊ. आता गाडी तर लावली जरा रस्त्याच्या कडेला. आता इथनं आम्ही वर चाललोय. तिथं बाहेर म्हणजे धबधबा म्हणजे वरून पासून येतोय, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. आता माहिती का चेष्टा केली जरा पोरांची, पोरं मागणं चालत पोरांना काय विषय केलता, पोरांना डायरेक्ट आणलंय पळवत, डायरेक्ट पुढे गाडी आणून ठेवली धबधब्यापाशी, न्यांना आणलंय रूम पासून चलत डायरेक्ट. आता ना विषय काय झालाय माहिती का, पाऊस लय वाढलाय, इतक्या जोरात पाऊस झालाय ना, तितका पाऊस वाढलाय, डायरेक्ट रतनगडचा ट्रेकच कॅन्सल करून टाकलाय, म्हणजे बंद केलाय रतनगड. काय म्हणणं आहे, पाऊस किती
हो, आणि माहिती नसल्याशिवाय कुणी कुठल्याच गडावर जाऊ नये ही नम्र विनंती.
आता सध्या चौकशी करून येणे बास. आता आम्ही आलोय, हा सगळा रॉंग टायमिंग आहे, त्याच्यामुळे तर काय सगळा विषयच हार्ड झालेला आहे. आता जाऊ द्या, काय विषय नाही. आता अमृतेश्वरच्या मंदिरात आम्ही चाललोय, तर तिकडे आता अमृतेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही रिटर्न फिरतोय.
आणि बघा अमृतेश्वराचं मंदिर कसं आहे आता काय आहे, तिथं मी बाईक तुम्हाला देईल विषय, कारण पाऊस चालूच आहे पुढं, कारण रेनकोट कुठेच नाही आणला. आता माउंटेन ड्यू चिता के चिता. नमो पार्वती पते हर हर महादेव
शंभो शिव शंभो.
शंभो शिव शंभो. आता नेमकं काय विषय माहिती का, आलोय आम्ही पण खाली दिसत नाही कारण पाणी सगळं खाली. एक मिनिट थांबा. होतोय आम्ही, कारण ऍक्च्युअली पूर्ण आम्ही गेलतो. काय झालं?
पूर्ण नाही प्रदक्षिणा घालीत महादेवा.
हा तर पुढं मंदिर आहे. नमो पार्वती पते हर हर महादेव. चलो.